डायरेक्टली टेक्स्टाईल इंडस्ट्रीला फार मोठं एक बूस्टअप मिळून एम्प्लॉयमेंट जनरेशन होईल. त्याच्याशिवाय आपण हा कार्यक्रम दोन दिवसाचा ठेवलेला आहे की रुरल डेव्हलपमेंट पण कसं करता येईल, की ज्या कॉटेज इंडस्ट्रीज आहे, मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर जर रुरल सेक्टरला जर गेलं तर रुरलमध्ये एम्प्लॉयमेंट जनरेशन झाल्यामुळे मायग्रेशन होणार नाही, म्हणजे शहराकडे लोक येतील नाही आणि गावातच त्यांचे रोजगार निर्मिती जर होतील तर गा भारतामध्ये गावामध्ये पैसा जमा होतील आणि ते लोक शहराकडे येणार नाही. अशी कॉटन डे आणि हँडलूम डे सेलिब्रेट करतो आणि आमचं सगळ्या इंडस्ट्रीसोबत ते कोलॅबरेशन आहे आणि प्रत्येक textile industry department of textile मॅन्युफॅक्चरला मदत करत असते बाय सप्लाईंग टेक्निकल मॅनपॉवर म्हणा किंवा तकनिकी सहकार्य आणि फायनान्शियल रूपामध्ये सुद्धा. तर त्याच्यामुळे आमचं हे असा कार्यक्रम निरंतर चालू असतो आणि सगळ्या इंडस्ट्रीचे लोक एका प्लॅटफॉर्मवर होतात, विचाराची देवाणघेवाण होते आणि त्याच्यामुळे इंडस्ट्रीला पण फायदा होतो आणि संस्थेला सुद्धा फायदा होतो. केव्हीआयसी ही भारतामध्ये एकमेव संस्था आहे. भारताचं इंडिपेंडन्स झाल्यापासून त्याच्यानंतर केव्हीआयसी सारखी कोणतीही संस्था भारत सरकारने डेव्हलप केलेली नाही. रुरल डेव्हलपमेंटमध्ये केव्हीआयसीचं फार मोठं योगदान आहे, पर्टिक्युलरली गावामध्ये रोजगार निर्मिती करण्याकरिता. भारत सरकारची पीएमईजीपी पंतप्रधान रोजगार योजना आणि स्टेटमध्ये चीफ मिनिस्टर रोजगार योजना ह्या दोन्ही रो- योजना चांगल्या राबवत्या होतात. आधी यांचं बजेट जे होतं ते दहा लाखाचं होतं, पंचवीस लाखाचं होतं. आता यांचं बजेट जे आहे पन्नास लाख आहे आणि विदाऊट कोलॅटरल. सामान्य माणूस एवढं कोलॅटरल सिक्युरिटी देऊ शकत नाही, पण तो माननीय पंतप्रधानांनी दहा लाख आणि चाळीस लाखापर्यंत विदाऊट कोलॅटरल लोन सगळ्यांना देत आहेत. तर यातर्फे मी सगळ्यांना एकच सांगू इच्छितो, जे इंडस्ट्रीमध्ये काम करतात, ज्यांनी तीस तीस वर्ष नोकरी केली, त्यांनी आता एंटरप्रिन्युअर बना बनण्याकरिता आपण केव्हीआयसी तर्फे, पीएमईजी तर्फे पन्नास लाख ते दोन कोटीपर्यंत लोन घेऊन एक चांगला व्यवसाय उभा करावा. कारण की तुम्ही तीस वर्ष इंडस्ट्रीमध्ये घालवले, तुम्ही स्वतः इंजिनियर आहे, आता तुम्ही स्वतः मालक होण्यासाठी केव्हीआयसी तर्फे, भारत सरकारतर्फे तुम्हाला मदत करण्यास तयार आहे.